पीएम किसानचा 21 वा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाची मोठी घोषणा. शेतकरी बांधवांनो, कृषी एवं किसान कल्याण मंत्रालयाकडून एक ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांनो सावधान, किसान कॉल सेंटर KCC के जरिए पैसे नहीं मिलते. म्हणजे किसान कॉल सेंटरद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटत नाहीत. या ठिकाणी सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये दावा करण्यात आलेला आहे की किसान कॉल सेंटरमधून शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता 2 मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळतो, असं काहीही नाही. सोशल मीडियावर दावा काय केला आहे आपण पाहूया. सोशल मीडिया पर कुछ पोस्ट वायरल हो रही है, जिसमें दावा किया जा रहा है कि किसान कॉल सेंटर KCC पर कॉल करने से पीएम किसान सम्मान निधि की राशि 2 मिनट में किसानों के खाते में आ जाएगी. यह दावा गलत आहे. हा जो दावा केलेला आहे हा चुकीचा दावा आहे. असं काहीही शेतकऱ्यांना भेटत नाही. तर खरा दावा काय आहे आपण पाहूया. शेतकरी बांधवांनो, कुठल्याही अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका, जेणेकरून तुमचा या ठिकाणी धोकाधडी होईल, त्याच्यापासून तुमची फसवणूक होईल. तर खरा दावा काय आहे आपण पाहूया. KCC किसी भी तरह का पैसा ट्रांसफ़र नहीं करता. KCC सिर्फ किसानों को जानकारी देने और सहायता प्रदान करने के लिए है. सही जानकारी के लिए हमेशा आधिकारिक चॅनलला या ठिकाणी भेट द्या असं सांगण्यात आलेलं आहे. जसे की पीएम किसान सन्मान निधीची अधिकृत वेबसाईट, त्याच्यानंतर ट्विटरच्या माध्यमातून ॲग्री GOI, अशा भरपूर अशा वेबसाईट आहेत सरकारी, ज्या खऱ्या वेबसाईटवरती तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. त्या ठिकाणी अचूक आणि बरोबर माहिती दिली जाईल. तर अशा प्रकारे पीएम किसानचा 21 वा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांना हा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनो सावधान. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.